नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ज्येष्ठ गौरी विशेष श्री महालक्ष्मी मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळी ती कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळी ती कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती. नेत्राच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलांनी भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगुरवाळा, केला नवरात्राचा सोहळा. भावभक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगुरवाळा, केला नवरात्राचा सोहळा. सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मीची भरली ओटी, लाविली चंदन उटी, कीर्ती तुझी जग जेठी, झाली दर्शनाला दाटी. महालक्ष्मीची भरली ओटी, लाविली चंदन उटी, कीर्ती तुझी जग जेठी, झाली दर्शनाला दाटी. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने. महालक्ष्मी माता की जय. धन्यवाद.